सन्मान मूर्ती डॉमिनिका, व्यासपीठावरील मान्यवर युवराज मॅक्सवेल, मनसिनियर साधना, वेरोनिका, टोनी, प्रेक्षागारातील मान्यवर आणि माझ्या प्रिय रसिक भावा बहिणीनो, बरीचशी वेळ झालेली आहे आणि माझ्या आधी अतिरथी महारथी सव्यसाची यांनी आपल्या डॉमिनिकाताई, डॉमिनिकाबाई, डॉमिनिका कार्यकर्त्या, डॉमिनिका बाय या विविध नात्यानं त्यांना आलेला जो अनुभव तो शब्दबद्ध केलेला आहे. आणि अध्यक्षीय भाषणाच्या वेळेला यामध्ये मी आणखीन काय बोलावं असा माझ्या मनामध्ये प्रश्न होता, परंतु सुरुवातीलाच मला सर्वप्रथम अभिनंदन करायचं आहे ते डॉमिनिका यांच्याबरोबरच त्यांच्या परमसहेल्या वेरोनिका आणि साधना यांचं मोठे परिश्रम. 2022 पासून त्यांचं हे काम सुरू झालं होतं आणि वेळोवेळी आठवण करत होत्या, लेख लिहिले पाहिजेत, अजून कुठले राहिलेले आहेत का, अजून कोणाची नावं, त्यांचे पत्ते, त्यांचा फोन नंबर, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मी या दोन्ही संपादक द्वयांचं विशेष अभिनंदन करतोय. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीबद्दल इतक्या रीतीनं मेहनत घेणं हे काम सोपं नाही, कारण स्वतःचा संसार असतो, स्वतःची कामं असतात आणि ती सांभाळून दुसऱ्या व्यक्तीकडे वळणं आणि त्या व्यक्तीमध्ये जो चांगुलपणा आहे तो हेरणं आणि तो प्रकाशामध्ये आणणं आणि पुस्तकाद्वारे तो अजरामर करणं आणि अक्षय वाङ्मयाचा तो भाग बनवणं, यासाठी त्यांचे जे श्रम आहेत ते निश्चितपणे स्तुत्य आहेत. आणि म्हणूनच मला हे सगळं बघत असताना आणि आजचा कार्यक्रम इतक्या सुरेखरित्या चालू असताना मला आठवण झाली ती एका गोष्टीची. ती गोष्ट आहे बेडकाची. कुणीतरी बेडकाची स्पर्धा आयोजित केली आणि त्यांना सांगितलं की जो कोणी पहिला पोहोचेल त्याला बक्षीस असेल. आणि सगळे बेडूक धावू लागले. डोंगरावर त्यांच्याकरता स्पर्धेची शेवटची ती दोरी ठेवलेली होती. डोंगरावर जाता जाता अनेक बेडूक थांबले, अनेक बेडुकांना थांबवलं गेलं, अनेक बेडूक थकले आणि संपले. परंतु एक बेडूक मात्र शेवटपर्यंत टिकला. रस्त्यावर जाताना त्याला पण अडवण्यात आलं होतं की बघा, ही माणसं फार हुशार आहेत, त्याने स्पर्धा आयोजित केली आहे बेडकांची, जो विजेता असेल त्याला बक्षीस देतील आणि नंतर खलास करतील आणि मस्तपैकी बेडकाचं सूप पितील आणि वर सांगतील औषधाकरता हा बरा असतो आणि म्हणून तुम्ही सावध राहा. परंतु हा बेडूक मात्र ऐकत नव्हता. तो चाललाय पुढे, चाललाय पुढे आणि शेवटी तो विजेता ठरला. आयोजकांनी त्याला विचारलं, एवढा सगळा विरोध असताना तू कसं काय वरपर्यंत पोहोचला? दुसरे सगळे गळले, थांबले, मेले. तो म्हणाला, काय? परत त्यांनी प्रश्न रिपीट केला आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं, हा बेडूकच मुळात बहिरा होता. त्याने लोकांचं ऐकलंच नाही मुळे आणि म्हणून तो बेडूक पोहोचू शकला. ते जे उद्दिष्ट होतं, जे ध्येय होतं, ते गाठण्यासाठी तो पोहोचू शकला. जे समाज कार्यकर्ते असतात ते असे झपाटलेले असतात. इतरांसाठी झटण्यासाठी, इतरांकरता झिजण्याकरता ते कुणाचं ऐकत नसतात, जणू काही ते बहिरे झालेले असतात. आणि म्हणूनच डॉमिनिका यांच्या बाबतीत आपण जे उद्गार काढलेले आहेत, जे लिहिलेलं आहे, त्यापैकी काही मी नजरेखालून घातलेलं आहे. सगळंच नाही, परंतु जे जे मी पाहत होतो, न्याहाळत होतो, त्याद्वारे मला कळून चुकलेलं आहे की डॉमिनिकाबद्दल आपल्या सर्वांचं मत आणि मन काय आहे. मला आठवतं, 1982 साली मी या पॅरिशमध्ये नव्याने धर्मगुरू म्हणून नियुक्त झालो आणि त्यावेळेला चुणचुणीत काही मुलं होती. ही मुलं धडपडी होती. ही मुलं सतत चर्चमध्ये यायला तयार होती, चर्चा करायला. आम्ही थिंक टँक सुरू केलं होतं, ते नंतर पुढे तिथं गेलं, परंतु त्यामध्ये Dominica, Lucy, Daphne, Andrew, Bishop Malcolm, Brian Dabre, Robert Dabre, Pramila D'Souza आदी व्यक्ती होत्या. या व्यक्ती एकमेकांबरोबर इतक्या जोडल्या गेलेल्या होत्या की सणाच्या दिवशी, सणाच्या दुपारच्या जेवणाला सुद्धा त्या व्यक्ती जात नसत, परंतु संडे स्कूल चालवण्यासाठी येत असत. आणि यांच्यामध्ये संघटित करण्याचं काम अनेक वेळेला डॉमिनिका आणि बिशप माल्कम हे करत असत. मला अजूनही आठवतं.
तेथून ती सुरुवात झाली. आम्ही वर्सोवा इथं कुष्ठरोग्यांसाठी जे विशिष्ट हॉस्पिटल आहे तिथं आम्ही जात असत आणि अनेक वेळेला रात्री अपरात्री तिथून सगळं काम आटपून व्हिजिट करून त्यांच्याकरता भजन कीर्तन करून आम्ही येत असत. कधी कधी उशीर होत असे, शेवटची गाडीसुद्धा जेमतेम मिळत असे, परंतु ते कार्य थांबू नये यासाठी ती जी मुहूर्तमेढ रोवलेली होती त्याचं फलित आज मी पाहत आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे सगळेजण कार्य करत आहेत, कार्यरत आहेत. त्यानंतर पापडी येथे असताना तेथे सुद्धा जोनी, त्याचप्रमाणे रॉबिन सेरेजू, मॅक्सवेल फुटाडो आदी व्यक्ती यांनी या गिरीच्या युवकांबरोबर तिथं कार्य सुरू ठेवलं. सामाजिक बांधिलकी म्हणजे काय याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे डॉमिनिका यांना जेव्हा पुरस्कार मिळाला तेव्हा त्या पुरस्काराचे 11,000 रुपये साधारण 20-25 वर्षापूर्वी, मला आठवत नाही कुठला पुरस्कार तो, परंतु तो पुरस्काराचा निधी त्यांनी गरिबांसाठी जो डेव्हलपमेंट फंड सुरू केला होता त्यासाठी अर्पित केला. आणि त्याद्वारे त्यांची जी निष्ठा होती, गरिबांप्रती असलेली निष्ठा आणि विशेषतः वंचित समाज यांना कसं वरती आणता येईल यासाठी त्यांची जी कटिबद्धता होती ती देखील सिद्ध झालेली आहे. गेले काही दिवस आम्ही चौघेजण पंजाब आणि चंदीगडच्या दौऱ्यावर होतो. माझा आवाज जरा बसला आहे, तुम्ही तरी पण मी उभा राहून बोलत आहे, आवाज बसला आहे, परंतु मला सांगायचं आहे की अनेक वेळेला कार्य करत असताना आपल्याला आजूबाजूला काय चाललंय याचं देखील भान ठेवणं आवश्यक आहे. हा आमचा तीर्थयात्रेचा भाग आम्ही साधारण एप्रिल महिन्यामध्ये निश्चित केला होता 14 जणांनी, Father Greg, Father Simon Almeida, Father Bishop Malcolm आणि मी. कशा करता? कारण आमचे रेक्टर बिशप आग्नेलो हे तिथं हल्ली प्रशासक आहेत आणि आम्हाला कळलं की आता ते लवकरच मुंबईला परत येणार आहेत, साधारण नोव्हेंबर डिसेंबरला, आणि म्हणून आम्ही तिथं जायचं ठरवलं. आणि जाण्याचं विशेष कारण म्हणजे तेथील अभ्यास विशेषतः तिथे चर्च एका माणसाने बांधलेला आहे जो 2 शाळा चालवतो. त्यांनी ते चर्च बांधलं, the Our Lady of Miracles, म्हणजे ज्याला आपण म्हणतो मिलाग्री माऊलीचं देऊळ, ते त्यांनी उभारलेलं आहे. जवळजवळ 12 ते 13 कोटी रुपयाचं त्याने त्याच्या आयुष्याची सगळी कमाई हेरॉल्ड खवस नावाच्या माणसाने त्यामध्ये ओतली.
आणि त्याद्वारे आम्हाला असं वाटतं की तो एक मोठा चमत्कार आहे आणि म्हणून आम्ही ते चर्च बघायला गेलो होतो. परंतु त्याच्या आधी आम्ही अमृतसर या ठिकाणी वाघा बॉर्डर, आपलं जालियनवाला बाग आणि गोल्डन टेम्पल या ठिकाणी आणि चंदीगडच्या रॉक गार्डन इथे गेलो. हे मी का सांगतोय याचं कारण असं की फिरल्याने आपल्याला अधिक दृष्टी विस्तृत होत असते. नुसतं फिरणं म्हणजे टुरिझम, टुरिझम आणि एज्युकेशनल टूर यामध्ये फरक असतो. टुरिझम आणि तीर्थयात्रा याच्यामध्ये फरक असतो. ज्याप्रमाणे काम आणि कार्य, आनंद आणि सुख, बंडखोर आणि क्रांतिकारक, दुःख आणि निराशा या शब्दांमध्ये अंतर आहे, फरक आहे. ते विशिष्ट जी छटा आहे, विशिष्ट जो तंगोरा आहे त्या शब्दामागे, तो आम्हाला विस्तृत करायचा होता. आणि हे करत असताना मला आता गोष्ट सांगावीशी वाटते ती मधमाशांच्या पोळ्याची. असं म्हणतात की मधमाशाचं पोळं कसं तयार होतं, त्यासाठी राणी माशी, क्वीन बी, ही गाऊ लागते आणि ती गाता गाता इतरांना इतक्या रीतीनं आकर्षित करते की त्यासाठी इतर मधमाशा धावत सुटतात, त्या तिच्याकडे येऊ लागतात आणि आल्यानंतर ती त्यांना मंत्रमुग्ध करते, आपल्या गायनाने त्यांना प्रभावित करते आणि त्याद्वारे इतरांना जागृत करते आणि वेगवेगळ्या दिशांना जाण्यासाठी प्रवृत्त करत असते. आणि असं म्हणतात की अशा माशा, मधमाशा निघतात मध गोळा करायला. ही मध गोळा करत असताना अनेक माशा दगावतात, अनेक माशा जळतात, अनेक माशा मारल्या जातात, परंतु ज्या परत येतात मोठी रिस्क घेऊन, जोखीम घेऊन, अशा परतलेल्या 15% माशा या 85% मधमाशाचं पोळं उभारत असतात. परंतु त्यासाठी त्यांनी किंमत मोजलेली असते. आणि म्हणून विन्स्टन चर्चिल जे आपल्या भाषणामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला बोलले त्याप्रमाणे, मला तुम्ही तुमचा घाम द्या, मला तुम्ही तुमचे रक्त द्या, मला तुम्ही तुमची आसव द्या आणि मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन. आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु आपल्याला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याकडे जाण्यासाठी वेळोवेळी बंडखोरांची नव्हे, आपल्याला क्रांतिकारकांची गरज आहे. आणि ते क्रांतिकारकाचं कार्य वेळोवेळी परमेश्वर पुरवत असतो.
मला असं वाटतं मी इथं आलो हा योगायोग नव्हे, दैवयोग आहे. परंतु ज्या परमेश्वराने मला इथं अपॉइंट केलं त्याचं मला भान आहे. मी केवळ निमित्त आहे. ही जी सगळी तरुण मंडळी होती ही यथावकाश चमकू लागली आणि कलेक्टिव्ह लीडरशिपने झपाटली. सामूहिक नेतृत्व पुढे पुढे करतो तो पुढारी असतो. मी नाही इथे नेता, जो इतरांना सोबत नेतो तो नेता. ते काम डॉमिनिका यांनी केलेलं आहे, करत आहेत. आणि एखाद्या वुंडेड हिलर्स प्रमाणे, म्हणजे स्वतः जखमी आहेत, डॉक्टर आजारी आहेत, तरी सुद्धा ते आजारी माणसांना ज्याप्रमाणे बरं करण्यासाठी निघतात आणि बरं करतात आणि त्यांचं भलं करतात, त्याप्रमाणे त्या जीवन जगलेले आहे. त्यांच्या कार्याचं मर्म मी माझ्या प्रस्तावनेमध्ये शब्दबद्ध करण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे, परंतु मी 5 मुद्द्यांमध्ये ते थोडक्यात सांगू शकतो. त्यांची श्रद्धा ही दांडगी आहे. त्यांचं येशूशी जे नातं आहे ते प्रार्थनेद्वारे आणि मिसाद्वारे व्यक्त होतं. ही नुसती येशूबरोबर असलेल्या नात्याची परिणती नाही आहे, तर लोकांची काळजी ही त्या प्रार्थनेद्वारे मिळते आणि म्हणून त्या रस्त्यावर उतरू शकतात. जेव्हा इंग्लिशमध्ये म्हणतात, where the angels don't dare to enter, there the devil enters, he treads. जिथं जिथं देवदूत सुद्धा प्रवेश करू इच्छित नाहीत, अशा ठिकाणी कधी कधी सैतानी शक्ती धुडगूस घालत असते आणि तो धुडगूस थांबवण्यासाठी डेबोराप्रमाणे वेळोवेळी परमेश्वरानं आपल्याला माणसं पुरवलेली आहेत आणि त्यांचे मेंटर हे त्या त्या वेळी त्या त्या व्यक्तींना घडवत असतात. केवळ मीच नव्हे तर जीवनदर्शन केंद्रामध्ये कार्य करणारे त्यावेळचे Father Hilary Fernandes, Father Michael Gonsalves, Father Francis D'Brito, आपल्या पॅरिशमध्ये कार्य करणारे ख्रिस्तवासी फादर एलायस रॉड्रिक्स, जे नेहमी म्हणायचे, डॉमिनिका म्हणजे फादर जोएल जिथं लात मारेन तिथं पाणी काढेल अशी ही पोरी आहे. कारण कधी कधी ती आम्हाला पण प्रश्न विचारायची.
या ठिकाणी डॉमिनिकांचं कुटुंब हा त्यांचा आधार आहे. संकटामध्ये, दुःखामध्ये मित्र परिवार ही त्यांची सोबत आहे. सर्वसमावेशकता हा चौथा मुद्दा त्यांच्या जीवनाचा पिंड आहे. वसुधैव कुटुंबकम या नात्यानं मानवी प्रतिष्ठा आणि मानवी हक्क यासाठी जिथं जिथं पायमल्ली होते त्या त्या ठिकाणी डॉमिनिका उभ्या असतात. त्यांची दूरदृष्टी आणि विशेषतः स्त्री शक्ती ही आपल्याला भारत सरकारने जी रिझर्व्ड कॉन्स्टिट्युएन्सी तयार केली त्यामुळे चमकू लागली. आणि म्हणून आपली भारतीय संविधान, भारतीय घटना आणि त्याला आकार देणारे आपले वेगवेगळे लोकसभा प्रतिनिधी, खासदार, आमदार, ज्यांनी ज्यांनी हे कार्य केलेलं आहे त्यांचं आज आपल्याला विस्मरण होऊ शकत नाही. युवराज आणि आपले मॅक्सवेल हे बोलत असताना मला जाणवतं की डॉमिनिका यांच्यावर शिक्षण, संस्कार आणि संस्कृतीचा पगडा आहे आणि त्यामुळे कार्य पुढे चालू आहे. त्यांच्यामध्ये प्रचंड रेझिलियन्स आहे. रेझिलियन्स म्हणजे अगदी विरोध असताना, टीका असताना, सगळ्या ठिकाणाहून घेरलं जात असताना चिकाटी, सातत्य आणि या सातत्याच्या बुडाशी जे आहे ते समृद्ध आध्यात्मिक जीवन. नुसतं धार्मिक जीवन नव्हे, नुसती प्रार्थना नव्हे. म्हणून त्या विविध धर्म आणि पक्ष, विविध व्यक्ती आणि प्रवृत्ती यांच्याबरोबर बोलू शकतात, संवाद साधू शकतात. मूल्य जी त्यांनी आणि तत्व जी आपल्या हृदयाशी बाळगलेली आहेत ती त्या आपल्या पारदर्शक जीवनाद्वारे इतरांपर्यंत पोहोचवू शकतात. आणि म्हणून हे जे पुस्तक लिहिलेलं आहे, ज्यामध्ये 66 जणांनी लेखनाचं योगदान केलेलं आहे, हे पुस्तक नुसतं पुस्तक नव्हे, हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान होऊ शकतं. अहिंसामय लढा म्हणजे काय त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे डॉमिनिकामध्ये आपल्याला सापडू शकतं. हिंसेद्वारे उत्तर नाही, क्षमा ही आवश्यक आहे, परंतु जिथं शैथिल्य येतं त्या ठिकाणी आपल्या जीवनाद्वारे, त्यागाद्वारे इतरांना स्फूर्ती कशी द्यावी या दृष्टीने लिहिलेलं हे जे पुस्तक आहे हे केवळ कपाटामध्ये राहणार नाही, ते आपल्याला वाचनासाठी, मनन चिंतन मंथनासाठी निश्चितपणे उपयोगी पडेल. आणि विभा शिरवाडकर यांचं जे वचन आहे की जिथं संस्थेचं संस्थान होऊ लागतं आणि जिथं खुर्चीचं सिंहासन बनू लागतं तिथं सजग माणसाने जागृत राहून कार्य करण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अगदी 8 वाजेपर्यंत आपण इथं स्थिर आहात आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहात. हे एक मोठं आशेचं चिन्ह आहे, आशेचं किरण आहे. याच्या कार्यक्रमाद्वारे आपल्याला लढ्यासाठी एक प्रेषिता लाभलेली आहे की तिचं जीवन प्रभू परमेश्वरानं अधिकाधिक दीर्घायुष्यमय करावं आणि उदंड आयुष्याबरोबरच त्यांना चांगलं आरोग्य लाभावं हे आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देऊन मी इथे थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत.